नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे विठोबाचं ठसकेबाचा अभंग. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. पहिल्या दिवशी ज्ञानदेवाले रिंगणात रंगून गेले, पहिल्या दिवशी ज्ञानदेवाले रिंगणात रंगून गेले. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. दुसऱ्या दिवशी तुकोबाले भजनात दंगून गेले, दुसऱ्या दिवशी तुकोबाले भजनात दंगून गेले. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. तिसऱ्या दिवशी ज्ञानदेवाले कीर्तनात रंगून गेले, तिसऱ्या दिवशी ज्ञानदेवाले कीर्तनात रंगून गेले. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हणलेला अभंग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.